की सामान्य माणसाचं जीवन चांगलं करणं आणि त्याच्यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करणं ही भूमिका घेऊनच काम आम्ही करतो आहोत. आणि त्याच्यासाठी आज भीमाशंकर, आता सांगायचं म्हटलं तर खूप आहे. मग कारखाना आहे, आता किती वेळा तरी सांगू, 10-11 बक्षिसं मिळालेली आहेत. याही वर्षी भीमाशंकर कारखाना देशामध्ये 1 नंबरचा कारखाना म्हणून केंद्र सरकारने जाहीर केलेलं आहे.
गेली साखर कारखाना, मी साहेब मगाशी सांगितलं, माझ्या दृष्टीनं तो साखर कारखाना नाही, या पवित्र शेतकऱ्यांच्या भाकरीचा कारखाना आहे. आणि त्या कारखान्यात राबराब राबणाऱ्या गोरगरिबाच्या भाकरीचा कारखाना आहे. मी मगाशीच बोलून गेलो. आणि या परिसरातल्या शेतकऱ्यांची भाकर निर्मिती करायचं काम तुम्ही केलं, ती इतकी गोड निर्माण केली की त्या भाकरीसाठी आतापर्यंत 29 पुरस्कार प्राप्त झाले. तुम्ही खेद व्यक्त केला, आम्ही वारकरी नसू. मी कीर्तनात सांगितलं, राजकारणी लोकांनी समाजाची सेवा करायची, कोट्यावधी महाराजाची बरोबरी तुम्ही करू शकता. मी बघत राहतो, आमच्याकडे एखाद्या वेळेस कधी बी गरमन, तुमच्याकडे चैत्र महिन्यात सुद्धा गरमी होत नाही. साहेब, ही तुमच्या कर्तृत्वाची पोच पावती आहे. आणि अजूनही विटेवरच्या मालकाला प्रार्थना करेल, या राजकीय क्षेत्रातल्या वळसे कुटुंबाला पुनश्च राजाश्रय कायमस्वरूपी मिळावा आणि ज्या अजून काही कल्पना संकल्पना तुमच्या अंतःकरणात आहेत त्या अजून अजून तुम्ही पुन्हा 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 या परिसरात स्वर्ग करावा आणि ती सद्भावना तुमच्या विटेवरच्या मालकानं देत राहावी. पूर्वज तर तुम्हाला देतच राहतील, कारण मी मगाशी बोलून गेलो, तुम्ही लोकांना, येणाऱ्या लोकांना हात जोडत होता, त्यावेळेला मी बोलून गेलो, ही सगळी जी कृपा आहे ही तुमच्यावर दादांची आहे. तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, कल्याण विच्छिती तया कुळा.